हॅलो
हा, रमेश पाटील.
अण्णा, आम्ही तुम्हाला काही एकटं सोडणार नाहीये बरं का.
हं. हो हो हो.
तुम्ही बिंदास पूर्ण मराठा समाज तुमच्या आजही पाठीमागे बघा, तुमच्याला काय कोणत्या हिशोबाने फसवण्यात आलं असन काय नसन हे आम्हाला काही माहित नाही.
हं. हो हो
आणि तुम्ही त्याची काय सांगा नका सांगू आम्हाला काही फरक पडत नाही. पण एक गोष्ट, तुम्ही समाजासाठी यापूर्वी खूप काही केलेलं आहे.
हो हो
कोणताही भाडगाव आमदार आलेला नाही त्यावेळेस.
हो हो हो.
याच्यासाठी संपूर्ण आम्ही तुमच्या सोबत आहे. काही मन दुखवलेले नाही गेलेले आमचे.
ओके ओके.
पण ठीक आहे, थोडासा गैरसमज झाला होता.
हो हो
पण बघा, आता एक तुम्हाला एक सांगतो, थोडं तुमच्याकडून चुकलं, तुम्ही जायला नव्हतं पाहिजे.
हो हो
पण आता त्याला काही फार मोठा काही गुप्तरोग नव्हता झाला त्या मुंडेला. पण ठीक आहे, आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वीकार करतो.
हो
यानंतर तुम्ही असं काही करू नका. हा, आम्ही सदैव पूर्ण समाजातर्फे मी सांगतो सर्वांना, आणि मी स्वतः लाईव्ह येणार आहे आणि सांगणार आहे की तुम्हाला एकटं पडू देणार नाही आम्ही.
हो हो.
पण यानंतर तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे अण्णा.
ओके ओके. अरे नाही बाबा, चुकी झालेली ती.
हा
काही चूक नाही झालेली.
हा, तेच म्हणतो कसं आहे.
उद्या परवा आता माझी प्रेस बघा ना.
हा, नाही ठीक आहे ना.
गरम.
बघा, पहिली चुकी माफी असते, पण आता याच्यानंतर जे झालं याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे.
हं.
आणि तुम्ही पुन्हा आवाज उठवशाल हे आम्हाला पण माहिती आहे. आणि तुम्ही काल पण आवाज उठवलेला आहे.
हो हो हो. होय होय.
म्हणून आम्ही तुम्हाला कुठे एकटं सोडणार नाही. मी स्वतः जरांगे पाटलाला हात जोडून विनंती करेन तुमच्याबद्दल.
हो हो हो.
हा, Okay boss. Hello
हा, रमेश पाटील.
अण्णा, आम्ही तुम्हाला काही एकटं सोडणार नाहीये बरं का.
हं. हो हो हो.
तुम्ही बिंदास पूर्ण मराठा समाज तुमच्या आजही पाठीमागे बघा, तुमच्याला काय कोणत्या हिशोबाने फसवण्यात आलं असन काय नसन हे आम्हाला काही माहित नाही.
हं. हो हो
आणि तुम्ही त्याची काय सांगा नका सांगू आम्हाला काही फरक पडत नाही. पण एक गोष्ट, तुम्ही समाजासाठी यापूर्वी खूप काही केलेलं आहे.
हो हो
कोणताही भाडगाव आमदार आलेला नाही त्यावेळेस.
हो हो हो.
याच्यासाठी संपूर्ण आम्ही तुमच्या सोबत आहे. काही मन दुखवलेले नाही गेलेले आमचे.
ओके ओके.
पण ठीक आहे, थोडासा गैरसमज झाला होता.
हो हो
पण बघा, आता एक तुम्हाला एक सांगतो, थोडं तुमच्याकडून चुकलं, तुम्ही जायला नव्हतं पाहिजे.
हो हो
पण आता त्याला काही फार मोठा काही गुप्तरोग नव्हता झाला त्या मुंडेला. पण ठीक आहे, आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वीकार करतो.
हो
यानंतर तुम्ही असं काही करू नका. हा, आम्ही सदैव पूर्ण समाजातर्फे मी सांगतो सर्वांना, आणि मी स्वतः लाईव्ह येणार आहे आणि सांगणार आहे की तुम्हाला एकटं पडू देणार नाही आम्ही.
हो हो.
पण यानंतर तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे अण्णा.
ओके ओके. अरे नाही बाबा, चुकी झालेली ती.
हा
काही चूक नाही झालेली.
हा, तेच म्हणतो कसं आहे.
उद्या परवा आता माझी प्रेस बघा ना.
हा, नाही ठीक आहे ना.
गरम.
बघा, पहिली चुकी माफी असते, पण आता याच्यानंतर जे झालं याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे.
हं.
आणि तुम्ही पुन्हा आवाज उठवशाल हे आम्हाला पण माहिती आहे. आणि तुम्ही काल पण आवाज उठवलेला आहे.
हो हो हो. होय होय.
म्हणून आम्ही तुम्हाला कुठे एकटं सोडणार नाही. मी स्वतः जरांगे पाटलाला हात जोडून विनंती करेन तुमच्याबद्दल.
हो हो हो.
हा, Okay boss.